Three star.
कथा सांगणारा कधी जिंकला न जाणारा कमी आयुष्य असलेला कमी वेळ टिकणारा कर्तव्याकडे पाठ फिरवणारा कल्पना नसताना आलेलं संकट कविता करणारा कविता रचणारी कसलीच इच्छा नसलेला कादंबऱ्या लिहिणारा किल्ल्याच्या सभोवतालची भिंत कुस्ती खेळण्याची जागा केलेले उपकार जाणणारा व्याख्यान देणारी विमान चालवणारा
कथेकारी. अजिंक्य. अल्पाय. अल्पाजीवी. कर्तव्य पराडमक. घाला. कवी. कवयित्री. निरीच्छ. कादंबरीकार. तट. हौद. कृतज्ञ. व्याख्याता. वै वैमानिक. काम करणारा.
थांब थांब.
अंगचोर
अनेक बाबीवर एकाच वेळी लक्ष ठेवणारा.
अष्टाधानी निवडक
अनेकांमधून निवडलेले. अपेक्षा नसताना घडलेली गोष्ट.
अनपेक्षित
अरण्याचा राजा.
पण.
वनराज वनश्री दरवेशी अग्निशामक भाट
अरण्याची शोभा. अस्वलाचा खेळ करणारा. आग विझवणारे यंत्र. स्तुती गाणारा. ईश्वर आहे असा मानणारा.
आस्तिक नास्तिक
ईश्वर नाही असा मानणारा. आपल्या लहरीप्रमाणे वागणारा.
स्वच्छंदी
ऐकायला व बोलायला न येणारा.
मूकबधीर नावाडी.
होडी चालवणारा.